नाशिकमध्ये नाशिकच्या गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 ने दहशती करता कोयता घेऊन फिरणारा रेकॉर्डवरील तडीपार आरोपीस जेरबंद केलाय. याबद्दल सविस्तर वृत्त असं की माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक साहेब, माननीय प्रशांत बच्छाव साहेब, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री संदीप मिटके साहेब गुन्हे शाखा यांनी नाशिक शहरात रेकॉर्डवरील गुन्हेगार व पाहिजे गुन्हेगार यांचा शोध घेऊन कारवाई करण्याबाबत सूचना दिलेल्या आहेत. दिनांक 24 मार्च रोजी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील पोलीस अधिकारी व अंमलदार पाहिजे आरोपी व तडीपार आरोपी यांच्यावर कारवाई करण्याकरिता नाशिक रोड भागात पेट्रोलिंग करीत असताना पोलीस हवालदार नितीन फुलमाळी व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की रेकॉर्डवरील तडीपार आरोपी हर्ष त्रिभुवन हा नाशिक रोड कोर्टाच्या मागील बाजूस रस्त्यावर हातात धारदार कोयता घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दहशत माजवत फिरत आहे, अशी माहिती मिळाल्याने त्यांनी सदरची बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री हेमंत तोडकर, प्रभारी अधिकारी गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 नाशिक शहर यांना सांगितली असता त्यांनी पुढील कायदेशीर कारवाई करण्याकरिता बाबत सूचना मार्गदर्शन केले. त्यानुसार गुन्हे शाखा युनिट क्रमांक 2 कडील सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रेमचंद गांगुर्डे, विलास गांगुर्डे, पोलीस हवालदार प्रकाश बोडके फुलमाळी व पोलीस अंमलदार संजय पोटिंदे, प्रवीण वानखेडे अशांनी नाशिक रोड येथील कोर्टाच्या मागील बाजू सार्वजनिक रस्त्यावर नाशिक येथे सापळा लावून रेकॉर्डवरील तडीपार इसम हर्षद उर्फ खच्ची नंदू त्रिभुवन, वयवर्ष 26, राहणार जलशुद्धीकरण केंद्र कोर्टाच्या बाजूला नाशिक रोड नाशिक यास हातात धारदार कोयता घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दहशत माजवताना असताना मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडून 500 रुपये किमतीचा धारदार कोयता जप्त करण्यात आला असून आरोपी हर्षद उर्फ खच्ची नंदू त्रिभुवन यास 2 वर्षांकरिता नाशिक शहर व नाशिक ग्रामीण जिल्ह्यातून हद्दपार केलेले असताना देखील हातात धारदार कोयता घेऊन जाणाऱ्या येणाऱ्या लोकांना दहशत माजवताना मिळून आला म्हणून आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपीला पुढील कारवाई कामी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. AB News साठी प्रतिनिधी गणेश सदाफुले, नाशिक.